नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 2 कच्च्या बटाट्यापासून उपवासाची अगदी झटपट तयार होणारी टिक्की कशी तयार करायची ते बघणार आहोत. यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा तुम्ही लगेचच ही टिक्की तयार करू शकता. आतून अगदी सॉफ्ट आणि वरून अगदी छान कुरकुरीत होणारी ही टिक्की बनवायला अगदी सोपी आहे. ही टिक्की तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. त्यासाठी इथे मी 2 मोठे बटाटे बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत आणि त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याच्यातील पूर्ण पाणी काढून टाकायचं. आता आपल्याला ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. 2 मिरच्या बारीक कटिंग करून घेतलेल्या आहेत त्या घालून घेऊया. अर्धी वाटी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर जर उपवासाला खात नसेल तर नाही घातली तरीही चालेल. यामध्ये 2 चमचे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवून 1 वाटी एवढा रव्यासारखा साबुदाणा आपण तयार करून घेतला आहे तो घालून घेऊया. आता हे सगळे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे सगळं मिश्रण कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे पाण्यानं पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा कप एवढं पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि ह्या पिठाला बाइंडिंग येईपर्यंत किंवा थोडंसं घट्टसर होईपर्यंत याला मळून घ्यायचं आहे. इथे आपण कच्चा बटाटा आणि कच्चा साबुदाणा वापरलेला आहे, त्यामुळे त्याला व्यवस्थित असं बाइंडिंग येणार नाही. यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे बघा आपलं पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. आता एका साईडला हे पीठ असं लावून घ्यायचं आणि ह्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 15 मिनटं हे असंच ठेवायचं आहे, जेणेकरून आतला जो साबुदाणा आहे तो छान असा फुलला जाईल. 15 मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून पाहूया. साबुदाणा छान असा भिजलेला आहे. एक चमचाभर आपण इथे तूप घेतलं आहे आणि तुपाचा हात लावून आपण ह्याचे लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे आणि ह्याची टिक्की जशी करतो ना त्या पद्धतीने ह्याला हातावरती थापून घ्यायचं आहे. टिक्की खूप जास्त जाड किंवा मोठी करायची नाही, नाहीतर मग तळण्यासाठी तेल पण खूप जास्तीचं लागतं आणि मग टिक्की आतपर्यंत छान अशी तळली जात नाही. त्यामुळे करताना थोड्याशा मीडियम साईजमध्येच आपण ह्या टिक्क्या तयार करून घ्यायच्या. तर या पद्धतीनं आपण आता हातावरती थापून ह्या टिक्क्या तयार करून घेऊया. टिक्की अजिबात चिरटत नाही, अगदी व्यवस्थित अशा ह्याच्या टिक्क्या तयार होतात. हे पहा, इथे मी दाखवते या पद्धतीनं आता आपण सगळ्या टिक्क्या तयार करून घेतलेल्या आहेत. याला तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. तर इथे पॅनमध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्ये आता आपण हे टिक्की तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि या टिक्की तळून घ्यायच्या. एक साईड छान अशी तळून झाली की मगच याला पलटी करून घ्यायचं आणि दुसरी साईडसुद्धा छान अशी खरपूस अशी तळून घ्यायची आहे. खूप वेळा जर तुम्ही आलटपलट करत जर तळलं ना तर टिक्की तेलकट होतात, त्यामुळे एक साईडनं तळून झाल्यानंतर मग दुसरी साईड तळायची आणि मग लगेचच ह्याला काढून घ्यायचं. टिक्की अगदी व्यवस्थित अशा तळल्या जातात, अजिबात तेलकट होत नाही आणि मस्त अशा कुरकुरीत टिक्की नक्की ट्राय करून पहा. याच पद्धतीनं राहिलेल्या टिक्क्या आहेत त्यासुद्धा तळून घेऊया. तुम्हाला जर ही टिक्की रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.